शिवसेना चांदिवली विधानसभा आमदार दिलीप लांडे यांच्या प्रयत्नाने साकिनाका येथे भव्य व सुसज्ज बांधण्यात आलेल्या मदरसाचा लोकार्पण सोहळा अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पार पडले. मुस्लिम समाजातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी जाहीर सभाही घेण्यात आली. यावेळी अब्दुल सत्तार यांनी मोदी सरकार आणि शिंदे सरकारने मुस्लिमांसाठी केलेल्या कार्याचा पाढा वाचला. यावेळी त्यांनी शिंदे सरकारने विविध योजनेत मुस्लिमांसाठी निधी वाढवून दिला असल्याचे सांगितले. तर संजय राऊत यांचा फडणवीस यांच्यावरील टीकेचाही समाचार घेतला.
नाही, खरं म्हणजे मदरसा एक असा आहे का या ठिकाणी फक्त धार्मिक एज्युकेशन होतो, परंतु त्याबरोबर आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये काय चालतं, आपल्या देशामधली एकंदरीत सर्व जी रचना आहे ती आमचा पवित्र कुराण ज्या ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल का पोथी आहे, बायबल आहे, अशा ज्या छोट्या छोट्या धार्मिक कार्यक्रमाच्या धार्मिक भावना ज्या असतात त्या पद्धतीने इथं मदरशाच्या शिक्षणामध्ये पूर्वी आता मदरशाला 2 लाख रुपये देत होते, मी आता त्या 2 लाखाच्या ऐवजी 10 लाख रुपये केले. कारण की मागती आपण पाहतो का मागच्या अनेक वर्षामध्ये जी काही महागाई झाली त्या पद्धतीने त्याला नियोजन पाहिजे आणि नियोजन करण्यासाठी मदरसा हा जो कन्सेप्ट, खरं म्हणजे मी दिलीपराव लांडे साहेबांचा मनापासून आभार मानतोय का त्यांनी आपल्या या मुस्लिम वस्तीमध्ये एक, तुम्ही पहा याची क्वालिटी, मदरसा ही 650 फूटचा याचा आहे, परंतु Mumbai सारख्या शहरामध्ये एक मदरशाचा कन्सेप्ट त्यांनी जे सुरू केला त्यांना मी मनापासून आभार देईल. आणि विशेषतः काही लोक जे संभ्रम निर्माण करतात का हे मदरसा किंवा मस्जिदमधल्या काही गोष्टी वेगळ्या असतात मस्जिदमधल्या, परंतु मदरसा हा सर्वांचा आहे. इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम समाजाचे लहान मुलं मुली जे शिक्षण घेतात त्यांना पायाभूत सुविधा ज्यांनी AC उपलब्ध करून दिली, पंखे उपलब्ध करून दिले, तर यामध्ये एक हिंदू बांधवांनी मुस्लिम वस्तीमध्ये येऊन काम करणं आणि त्यांना भाईचाराचा संदेश देणं हे बी भाईचारा आहे. हे जसा महिला मोहल्ला कमिटी असतात, छोटे छोटे काम असतात, परंतु त्या छोट्या छोट्या कामामध्ये सर्व जातीय धर्मीय लोकांना एकत्रित घेऊन जाणारा जो पुढारी असतो ते हिंदू बांधव आहेत, त्यांनी ते हिंदू लोकांना न्याय द्यायलाच पाहिजे, त्यांच्यामध्ये कुठं शंका नाही, परंतु मुस्लिम बांधवालाही न्याय देण्याचं काम करतात. म्हणून मी या खात्याचा मंत्री अल्पसंख्याक डिपार्टमेंटचा या त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने हा भाईचारा हे जे हिंदू मुस्लिम समाजाला एकत्रित करण्याचं काम जे दिलीपराव करू लागले त्याच्यामध्ये ईश्वर अल्लाह भगवान त्यांना निश्चित यश देईल. शेवटी त्यांचा मन मोकळा आहे. आणि मदरसा असेल, त्यांनी एक सांगितलं की सरकारची जागा आहे, त्या सरकारच्या जागेमध्ये त्या ठिकाणी पॉलिटेक्निक कॉलेज कदाचित केलं तर लोकांना यांचे जे मुलं आहेत, काही अनेक लोक टॅलेंट असतात, ब्रिलियंट असतात, होणार असतात, हुशार असतात, पण त्यांना एज्युकेशनली मदत मिळत नाही, म्हणून ते देण्याचा निर्णय घेतला. त्याचाही अंतिम निर्णय माझा विभाग मायनॉरिटी डिपार्टमेंट घेईल. अशा अनेक गोष्टी आहेत का पिण्याचा पाणी त्यांच्या वस्तीमध्ये चांगला पाहिजे, ड्रेनेज लाईन चांगली पाहिजे, त्यांना विशेषतः या एरियामध्ये चांगला एज्युकेशन घेण्यासाठी असे मदरसे पाहिजे. मदरसाही तुम्ही पहा, याची क्वालिटी पहा. मी अनेक मदरसे पाहिले आमचे बांधवांचे, याच्यापेक्षा काही चांगली बी असेल, परंतु असे मदरसे अशा वस्तीमध्ये या चांदिवली मतदारसंघामध्ये त्यांची जी संकल्पना आहे त्या कब्रस्तानला जाण्यासाठी किंवा तिसरी जी व्यवस्था आहे त्याला चांगला वॉल कंपाऊंड पाहिजे. मस्जिदमध्ये नमाज पडायला चालले त्यावेळेस तिथे दुर्गंधी नको, जेणेकरून मुस्लिम समाज ज्या पाक साफ भावनेने त्या ठिकाणी मस्जिदमध्ये जातात, तर यांची भावना, त्या भावनेशी मी सहमत आहे. मी माझ्या डिपार्टमेंटकडून मी जी जी मदत लागल, शेवटी सरकार हे जे आहे सरकार आहे, हे काही प्रायव्हेट माणसाचा सरकार नाही आहे, सरकार सरकारी आहे आणि सरकारी तिजोरी सर्व जाती धर्माचा जे जे देशामध्ये राहतात त्यांचा अधिकार आहे. हे जे बोलले ते बिलकुल बरोबर आहे. कारण की आता आम्ही वस्तू कर देतो म्हणजे GST, सर्व समाजाला GST आहे, एखाद्या समाजाची GST वेगळी आहे, दुसऱ्या समाजाची अशी नाही आहे. परंतु मी दिलीपरावचा मनापासून आभार मानाल का त्यांनी ज्या पद्धतीने आज इथे काम केलं, ही जी क्वालिटी पाहिली, ही जी सर्व परिस्थिती पाहिली, तर असे मदरसे पुऱ्या महाराष्ट्रात व्हावे, पूर्ण Mumbai त व्हावे. Mumbai च्या वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी झोपडपट्टी आहे, छोट्या छोट्या वस्त्या आहेत, त्या ठिकाणच्या लोकांनाही याची गरज आहे. हे सर्व करण्यासाठी मी माझ्या डिपार्टमेंटकडून जे लागली ती पूर्ण मदत राज्यामध्ये करण्यासाठी तयार आहे. एक महत्त्वाच्या प्रश्नाला तुम्ही वाचा फोडली. खरं म्हणजे मी जेव्हापासून राजकारणामध्ये अनेक वेळेस आम्ही प्रयत्न केले का या विभागाचा निधी वाढवावा, परंतु तो शेवटी अनेक वर्षापासून जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून आजपर्यंत फक्त 30 कोटी रुपये होता, 30 कोटी. आज तो निधी 500 कोटी रुपये केला. तर मग जे 5 लाख होते त्याला मी 25 लाख करून टाकले. जे तुमचे आपल्या शाळेला आम्ही जे दुरुस्ती करणार मदरस्याला जे आम्ही 2 लाख देत होतो, आता त्याला 10 लाख रुपये करू लागलो. शेवटी या असे मदरस्याला पुढच्या डेव्हलपमेंट करण्यासाठी प्रत्येक वर्षी 10-10 लाख रुपये देऊ आम्ही. आणि हे 10-10 लाख रुपये दिले तरच त्या मुस्लिम समाज एक तर त्यांच्यामध्ये फार गरिबी आहे, दारिद्र्य आहे, हे सर्व बाकीच्या समाजामध्ये सर्व समाजामध्ये थोडीफार आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये जी आवश्यकता आहे, त्यांचा जो हक्क आहे, त्यांचा जो सरकारमधला जो अधिकार आहे, त्यापेक्षा 10% तरी त्यांना द्यायला पाहिजे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे. आणि हे 500 रुपये केलं. आता अजितदादाशी आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजींची माझं बोलणं झालं का येणाऱ्या वेळेस जो 200 कोटीचा जो आमचा बजेट होता, रेग्युलर बजेट, तो आता 1000 कोटी रुपयाचा होईल. आमचा आउटले जो आहे 2000 कोटीपर्यंत जाईल. हे पॉप्युलेशन तितकं आहे, पॉप्युलेशन आहे, त्या समाजाला पायाभूत मूलभूत सुविधा द्यायचा असेल तर पैशाशिवाय दिल्या जाणार नाही आणि सरकारमध्ये त्यांचाही वाटा बरोबरीच आहे. हे त्यांना एकदा आत्मविश्वास झाला तर हा जो मधला पार्ट आहे आपोआप संपून जाईल. जे लोक जाती धर्माच्या नावाने दुकान चालवतात त्या दुकाना आपोआप बंद होईल, अशी माझी प्रामाणिक भावना आहे. आणि मी तर दिलीपरावला परत धन्यवाद देईल की त्यांनी यांना सांगितलं की मी तुम्हाला हे जे देऊ लागलो मला मतासाठी नाही देऊ लागलो, मी तुमचा सेवक आहे, मी तुमचा आमदार आहे, सरकारमध्ये तुमचाही तितका वाटा आहे आणि तो तुमच्या वाट्यावर यावं. हे मुद्दा मी यांच्या मुद्द्याशी सहमत आहे. याच्यासाठी त्यांना ज्या वेळेस लोक बटन दाबायला जातील त्यावेळेस दिलीपरावची आठवण निश्चित राहील. गॅरंटीने यासाठी सांगू लागलो का तुम्ही अनेक चॅनलवाले इथे आहेत, तुम्ही सर्व माहिती घेऊ शकतात का हा डिपार्टमेंट कधी झाला, या डिपार्टमेंटला पहिले किती पैसे मिळाले, आता किती मिळू लागले. मी जे बोलू लागलो याच्यामध्ये कुठेही शंका कुशंका असेल तर मी राजकारणामध्ये कोणत्याही शिक्षा भोगायला तयार आहे का हे हिंदुत्ववादी सरकारनेही हिंदुत्वादाला न्याय दिलाच, हिंदूंच्या मंदिराचंही पुनर्जीवन केलं, परंतु त्यासोबत दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही, त्यांनाही निधी देताना पहिल्या सरकार जे होतं, मी ज्या सरकारमध्ये होतो, ज्या सरकारच्या पक्षाचा आमदार होतो, मंत्री होतो, त्याच्यापेक्षा झुकता माप दिला, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही. एक लक्षात घ्या, जे कार्य करत नाही, जे आपल्या कार्य करण्याच्या वेळामध्ये आपला जे काही कर्तव्य ते पार पाडू शकले नाही, तेच लोक हे बोलतात. आज जे करू लागलो ते जे अटल सेतू आहे ते का मी आज असा घसलान बनलं, याच्यामध्ये त्यांचंही योगदान असेल सुरुवातीचा, परंतु शेवटी हे जे 4.5 वर्षाचा कार्यकाळ, आमचा 4 वर्ष 2 महिन्याचा कार्यकाळ झालेला आहे आणि मोदीजींचा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने झाला असेल, परंतु ही एकंदरीत परिस्थिती बघितली तर नरेंद्र, मी पहिलेच बोललो, आता आम्ही दोघंही शिवसेनेचे, मग आम्हाला बाकीचे लोक ज्या पद्धतीने बघण्याचा चष्मा आहे त्यांचा तो बी बदलावा लागेल. विकास जो करल तो कोणत्या जातीचा आहे, कोणता पक्ष आहे, पण विकास करणाऱ्या पक्षाच्या सोबत राहायला पाहिजे. आणि विकासाचे काम ज्या पद्धतीने दिलीपराव करू लागले, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब करू लागले, तर त्यांच्याबद्दल आम्हाला आदर ठेवायला पाहिजे. फक्त राजकारण म्हणून टीका टिप्पणी करणं हा मुद्दा मला काही चांगला वाटत नाही. मी तर पहिले बोलतोय, स्पेशल स्पष्ट बोलतोय, कधी कोणाला घाबरण्याचा कधी कारणच नाही. झिरोतून निर्माण झालेलं आहे, किती कमी होईल, एखादा कमी जास्त, पण मी ज्या जागेवरून हातगाडी लोटली तिथपासून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्हाला गरिबीची पूर्ण जाणीव आहे. गरीब माणसाला मदत करणारे नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या सर्वांना मी तर ज्या ज्या ठिकाणी ते पैसा निधी विकासाचा देतील त्यांचा आभार मानायला पाहिजे आणि त्यांना त्याच परिस्थितीमध्ये मी त्यांचा मंत्री म्हणून बोलत नाही, परंतु एक सामान्य कार्यकर्ता म्हणून एक जरूर बोलाल. जो काम करतो त्याचा जय जयकार, त्याचा विजय, त्याची काही ना काहीतरी कौतुक करायला पाहिजे ना. तर लोक काम कशाला करतील मग? पहिले जसे गेले, आता मामाने सांगितलं 20 वर्ष गेले, आताही 4 वर्ष गेले असते, पण मामा 4 वर्षामध्ये गाडी थोडी स्पीडने चालू आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे तर मामाला लिफ्ट करायचं आहे, मामाला लिफ्ट करायचं तर निधी झुकता माप या चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये दिल्या जाईल. त्यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी पहिले आम्ही ज्या राज्यसभेमध्ये त्यांना पाठवलं तिथलचा राजीनामा द्यावा आणि त्यानंतर देवेंद्रजी सारख्या नेत्याला काहीतरी बोलावं. देवेंद्रजींचा काम करण्याची कार्यपद्धत आणि यांचे विचार या दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि ज्यांना काही कळत नाही, फक्त काय हाल केले हो, ज्या पक्षात आम्ही दोघं होतो त्या पक्षाचे इतके हाल बुरे करून टाकले बोलून बोलून, हेच तर कारण आहे त्याचं. अशाच लोकांनी त्या शिवसेनेला पूर्णपणे आज जे त्यांची सत्ता गेली, पायाखालची वाळू सरकली, आता बिंडोकसारखा काहीतरी बोलावं आणि कोणाला तरी बदनाम करावं हेच इतका उरलेलं आहे. त्यांना रोज टीव्हीवर बोलण्याची तुम्ही संधी देतात, हे सर्व तुमचे त्यांच्या समोर मांडतात म्हणून ते करतात. हे जरा तुम्ही बाजूला काढा, गेले हरी कोण्या गावाला.
एक मेरे मुस्लिम समाज के माँ बहनों के लिए एक मदरसा की ज़रूरत थी. 8 साल से मैं चुन के आने से पहले 8 साल एक समाज का, धर्म का, उस रीति रिवाज को पढ़ने के लिए, पढ़ाने के लिए, उसको अलीमा पढ़ने के लिए एक मदरसा की ज़रूरत थी. मैं चुन के आने से पहले 8 साल जो कौम का नेता समझते थे, समाज का नेता समझते थे, उनके पास मेरे मुस्लिम समाज के माँ बहन लेटर लेके घूम रहे थे, लेकिन 8 साल में समाज के नेता को, कौम के नेता को दिखा नहीं. कोरोना ख़त्म होने के बाद मेरे पास जब आए तब लेटर दिखाया कि 8 साल हम लोग इनके घर पे गए थे लेकिन हमारा काम नहीं हुआ. तो उनको कहा कि किसी के घर पे जाने की ज़रूरत नहीं है, 8 साल छोड़ो, 8 दिन के अंदर काम शुरू हो जाएगा. और मैं 6 दिन के अंदर काम शुरू कर दिया और वो एक अच्छा मदरसा, एयर कंडीशन मदरसा बना के देने का काम पूरा हुआ. और हमारे महाराष्ट्र सरकार के अंदर मुस्लिम समाज के नेते मंत्री महोदय आदरणीय अब्दुल सत्तार साहब को बुलाया और समाज के लिए जो करना है, देना है, वो उनके हाथों से एक मदरसा समाज के लिए दिया. साथों साथ पूरे चांदिवली के अंदर मुस्लिम समाज का जो काम करना है, चाहे कब्रिस्तान का काम हो, मस्जिद का वजूखाना बनाना है, टॉयलेट बनाना है या ऑफिस बनाना है, वो सब जितने काम मेरे पास आए उतने काम मुस्लिम समाज का पूरा करके दिया। उनके दिल में कई लोगों ने कहा था कि ये हिंदू है, ये काम नहीं करेगा, ये आपको तकलीफ देगा। वो मैं 4 साल के अंदर उनको काम के माध्यम से, रिलेशन के माध्यम से उनको बता दिया कि हिंदू मुस्लिम कुछ नहीं होते, धर्म प्रांत ये अपने अपने जगह पे होते हैं। प्रांत का आदर करना है, धर्म का आदर करना है, लेकिन उसके आगे चल के भी इंसानियत होती है और वो इंसानियत के वजह से सभी को साथ में लेके, सभी धर्म के लोग हैं, सभी प्रांत के लोग हैं, इनको साथ में लेके जो समाज के विकास के लिए लोगों की जिसकी ज़रूरत है, जो मूलभूत सुविधा है, नागरिक सुविधा है, वो देना लोक प्रतिनिधि का एक जिम्मेदारी है। वो मैं जिम्मेदारी पूरा कर रहा हूँ। मुस्लिम समाज के लिए, समाज के बच्चे पढ़ने के लिए टेक्निकल कॉलेज के लिए एक महाराष्ट्र शासन की जगह है। ये 2012-13 से गवर्नमेंट के पास है, लेकिन जिनके हाथ में सत्ता थी, जो खुद को मुस्लिम समाज के नेता समझता था, उन्होंने मुस्लिम समाज के भावी पीढ़ी को, तरुण पीढ़ी को पढ़ने के लिए वो बना के नहीं दिया। तरुण पीढ़ी तो आगे की बात है, मुस्लिम समाज का भाषा, उर्दू भाषा टिकने के लिए, उर्दू भाषा पढ़ने के लिए एक उर्दू स्कूल नहीं बना के दिया, वो टेक्निकल कॉलेज क्या बनाने वाले हैं। मैं आपको कहा था कि 2024 में उर्दू स्कूल का काम मैं शुरू कर दूंगा। आप दिसंबर 2024 में मेरे को पूछ लीजिए कि उर्दू स्कूल का काम चालू हुआ कि नहीं हुआ। मैं आपको कहा, प्रांत और धर्म एक अलग होती है, उनको अपने अपने जगह पे रखना है। लोक प्रतिनिधि उसका जिम्मेदारी है कि सभी समाज को, सभी प्रांत के लोगों को साथ में लेके, विश्वास में लेके विभाग का विकास करना है। यानी विभाग के विकास के अंदर जो मेरे मुस्लिम समाज के माँ बहनों को अलीमा पढ़ने के लिए एक मदरसा की ज़रूरत थी, बहुत पवित्र काम करने का मौका समाज के लोगों ने विश्वास के साथ मेरे को दिया। इसलिए वो काम पूरा करके मेरे पार्टी के, मेरे शासन के मंत्री महोदय आदरणीय अब्दुल सत्तार साहब के हाथों से मुस्लिम समाज के लोगों को मदरसा का आज लोकार्पण किया।
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।